नमस्कार सतीश भाऊ.
नमस्ते, नमस्ते.
काय नाव तुमचं?
सतीश पवार.
बरं ना, गाव?
गाव रेवानगर, विटा.
फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर 9881550913.
बरं, ही किती तारखेची रान छाटलेली?
ही 30 सप्टेंबरचा आहे.
30 सप्टेंबर.
कटिंग 30 सप्टेंबर.
बरं, आज तारीख किती?
आज 7 जानेवारी 2020.
जानेवारी. बरं, ठीक आहे. तर आता याला <clears throat> तुमचं कामकाज कसं सांगितलं तर आम्हाला बरं होईल. आम्ही आता नाशिकवरून आलो सगळे.
त्याला हँडीप आहेत दोन्ही पण. हँडीप आहेत.
बरं, कसं केलं PGR?
PGR CPP 2 ml आणि कंबाईन.
चला. चालत राहा, जवळ या ना तुम्ही.
पॉईंट कंबाईन.
हो.
ए, व्हिडिओ जवळ आण ना सचिन. सचिन भाऊ, जवळ आणा, आवाज आला पाहिजे.
थांब. नाही नाही, बंद नाही, चालू ठेवा. सतीश भाऊ, मला एक सांगा तुम्ही, याला एप्रिल छाटणी कधी होती याची?
हां हां. एप्रिल छटणी 2 एप्रिलला.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
2 एप्रिल. 2 एप्रिल.
2 एप्रिल एप्रिल छाटणी. काडी नियोजन आहे तेवढंच ठेवलं का?
हा, तेवढंच. नाही, काडी येताना ते दुसरं वर्ष आहे बागेचं.
हां, काडी येतानाच एवढी आलेली.
काडी येताना त्याला तेवढे एवढे आले.
बर, रेग्युलर सबकिन एक 7 पानावर.
हो, पहिलं 5 पानावर, नंतर 6 पानावर.
हां, आपले खुडणी, शेंडा खुडणी.
हा, शेंडा खुडणी आणि कातफूट एक एक पानावर आम्ही ठेवतो. म्हणजे येणारे फूट जी बगल फूट आहे ते एक पानावर ठेवतो.
हां, बर, माल द्यायला काहीच अडचण आली नाही.
काहीच नाही आली अडचण अजिबात.
बर, मग आता ऑक्टोबर छाटणी कधी घेतली तुम्ही?
हा, ऑक्टोबर 30 सप्टेंबरची आहेत.
30 सप्टेंबर छाटणी घेतली.
30 सप्टेंबरची.
बर, 30 सप्टेंबर म्हणजे बऱ्यापैकी पाऊस होता.
होय.
बर,
स्ट्रक्चर घ्या ना शांत.
आणि याला कसं नियोजन केलं तुम्ही आता? हे बंच साईज एवढीच ठेवली का पहिल्यांदा बंच
बन साईज मोठी होती, कट केली आहे खालून.
किती बंच आहे
कट केले खाली?
कट केली. हे आता 32 ते 34 बंच.
झाडावर?
सोमा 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 सोमा.
32 ते 34 बंच.
हां,
मोजा ना तुम्ही.
काडी संख्या कमीत कमी 22, 20 ते 22 काड्या.
20 ते 22.
20 22. लागण 7 4.5चे.
7 4.5.
सिंगल वालांडा.
शेणखत किती?
शेणखत एकरी घालतो की 15 टोली.
15 ब्रास.
15 ब्रास.
आता आपण ती बाग बघितली तिकडची 28 वर्षाची, त्या बागेनंतर स्ट्रक्चर चेंजेस केलं नाही, सिंगल ते सिंगलच,
हां, हो, स्ट्रक्चर चेंजेस केले. ह्यात कसं होतंय, हा सिंगल ते सिंगल.
स्ट्रक्चर कर रे इकडं शांतराम.
घेतलं.
मग सिंगल ओलांडा
ये इथं जवळ कर ना झूम.
सिंगल वाला 4.5
आणि 7
इथं वेल्डिंग आहे ना,
आहे.
4.5
हां,
हात काढ ना कॅमेऱ्यावरून.
ही लागवड परफेक्ट आहे.
हा,
परफेक्ट. म्हणजे 7-5 पाहिजे.
हां, 7-5 पाहिजे.
झूम नको करू, जवळ कर.
7-5 पाहिजे. बंच 31 व्यवस्थित ठेवायला येते.
हां, अरे वा. बरं, आणि याच्या डीप कशा घेतलेले आता आम्हाला सांगता येईल का?
हँडडीप घेतली त्याची 52व्या दिवशी GA 60 ml.
हां, 52वा दिवस म्हणजे प्रॉब्लेम कळी डीप
52वा दिवस. नाही, करेडीप नाही. करेडीपला पाऊसच होता त्यामुळे घ्यायला GA दिलाच नाही त्यावेळेला.
जीए काहीच नाही, बिलकुल जीए दिला नाही, काहीच नाही.
बिलकुल जी नाही दिला.
बर,
SS वगैरे नाहीच आहे काय?
SS नाही, नाहीच.
मशिनरी नाहीच.
आणि मग 52व्या दिवशी किती जीए दिला?
52व्या दिवशी.